natyasampada goa प्रस्तुत Ram Ganesh Gadkari लिखित आणि चंद्रशेखर गवस दिग्दर्शित दोन अंकी महान अजरामर संगीत नाट्यपुष्प एकच प्याला।
या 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 आले आले.
हा आले आले.
तुम्हाला सांगतो भाऊसाहेब, बैठक म्हटली की एक माणूस अगदी हजर.
हं. कोण?
हे काय आलेच आपले आहेत सगळे आधी.
असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे.
हो एकदम हजर.
अरे पण आपलं मंडळ स्थापन करण्याचा दिवस,
अरे हो
हो
तळीरामाचा अजून पत्ता नाही. हे उभाना तरी तो यायला हवा होता की नाही?
बरोबर बरोबर, यायला हवा होता.
इतक्यात यायला हवा होता.
हं?
आता काय वेगळं चाललंय का?
हा?
काय वराती बाजू घोडा यांचा.
काय माणूस आहे?
अरे अरे पण अजून वेळेचं काही भान?
हो
हो बरोबर. हा हा तो बघा.
आला आला.
आले आले.
नमस्कार.
या या.
बरोबर आहे, या या या. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तळीराम कुठे राहिले?
अहो येत आहेत, अहो मागाहून येत आहेत, मला सांगितलं पुढे जा, मी आलो.
अहो पण वेळेचं काही भान? अहो मंडळ
अहो अहो या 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 या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या या.
या या.
अहो असू द्या असू द्या. आले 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 आले. नाही अजून.
अहो बघा तरी येत आहेत ना?
अहो मंडळ,
अहो येतात ना?
ते बघा आले. हा आले आले आले.
हा आले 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 आले.
शाबास शाबास तळीराम. अरे आज आपलं मंडळ स्थापन करण्याचा दिवस, तू तर सर्वांच्या आधी यायला हवं होतस.
हा
तुला वेळेचं काही भान?
हो
आलोय ना?
आले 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 आले.
हा हा. शास्त्री बुवा, आज विलंब व्हायला तसंच कारण घडलं.
हा
कारण
हम्म. आज इतकी वाईट गोष्ट घडली म्हणून सांगू की काही विचारू नका.
मग विचारलं अजून सांगा.
अ, सांगताय हो, सांगताय.
खुदा बक्ष, ही गोष्ट थट्टेवर नेण्याची नाही. हा, ही जी गोष्ट आहे ना ती थट्टेवर नेण्याची नाही.
हम्म. हम्म.
आज आमच्या दादासाहेबांची सनद मुन्सफाने सहा महिन्यासाठी रद्द केली.
दादासाहेब म्हणजे आपले सुधाकर पंत.
हम्म
अ, सुधाकर इतका शहाणा, इतका सालस, त्याच्या हातून असं कारण भेटलं तरी कसं?
सांगतो बस शास्त्री बुवा बस. तर तुम्ही म्हणता त्यापेक्षाही आमचे दादासाहेब फार चांगले आहेत, पण त्यांचा स्वभावच जरा जास्त तापट आहे.
हा हा.
अहो तरण्या रक्ताला इतकी उसळी असायची.
ते झालंच, पण अलीकडे आमच्या दादासाहेबांना शत्रूच फार होत चालले.
हम्म.
हम्म कारण असं एखाद्याचं नव्यानं नाव होऊ लागलं की सारा गाव त्याच्या वाईटावर असतो.
हम्म. हा बरोबर, हे बरोबर बरोबर.
हे हे मात्र
आमच्या दादासाहेबांचं बरं झालेलं इथं कोणालाही बघवत नाही.
हम्म.
चार जणांनी चौकडून चाव चाव केल्यामुळे ते जरा जास्त चिडल्यासारखे झालेले.
हा मग मुन्सफांनी मुद्दाम केलं असं म्हणतात?
नाही नाही, जे घडलं त्यात मुन्सफांची काहीच चूक नाही. हा, उगाच कोण कोणाचं बोलणं असं ऐकून घेईल?
हा
हा, तुम्ही घ्याल का? नाही. मग झालं का सांगतो.
हा सांगताय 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 सांगताय.
हा, दादासाहेबांचं म्हणणं मुन्सफांना कुठल्याशा तरी मुद्द्यावर पटेना, तर ते यांनी पटवून द्यायला होतं.
बर, बरोबर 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 बरोबर.
पण हे रागा रागानं बोलू लागले.
हा
तरुण रक्तात एवढा पोत कुठून असायला? चार जागांनी हसून हेटाळणी करायला सुरुवात केली. झालं, यांचा सुमार सुटला.
हम्म. अरे बाबा.
हे मुन्सफांना काय हवं नको वाटेल ते तोंडावर बोलू लागले.
हे.
म्हणून मुन्सफांना असं करणं भाग पडलं.
हम्म.
तरी म्हातारा बरा पोक्त, म्हणून फक्त सहा महिन्याच्या मुदतीकरता सनद रद्द केली.
हा.
त्याच्या जागी दुसरा कोणी, दुसरा कशाला, मी सुद्धा असतो तर आयुष्यात संसारातून उठवलं असतं.
तुम्ही? ओ.
हे हे सगळं झाल्याबरोबर ज्यानं त्यानं दादासाहेबांची तोंडावर हेटाळणी करायला सुरुवात केली.
हम्म. अरे अरे अरे.
त्या बिचाऱ्यांना मरणापेक्षा अपयश खोटं असं होऊन गेलं.
हम्म.
मग म्हणून मी त्यांना कसं तरी घरी पोचवलं आणि मग इकडे निघून आलो, म्हणून विलंब झाला.
अरे अरे अरे, फार वाईट गोष्ट घडली. बरं, आधीच आपल्याला उशीर झालेला आहे, आणखी विलंब नको.
हा.
हो हो हो, नको.
चला चला चला, करा कामाला सुरुवात.
हो हो हो.
आणि बरं, ते नाव काय ठेवायचं?
नाही, नाव
नाव नाव
हे बघा, कामाला आणि बैठकीला एकदम सुरुवात करूया.
हा.
हा.
उत्साही माणूस, उत्साह हा.
असायचं असायचं, असू दे असू दे.
ही मी काही टाचणं करून आणलेली आहे. हा, ती तुम्हाला वाचून दाखवतो, मग झालं.
हा, चालेल चालेल.
हा? हा. आपल्या संस्थेचं नाव आर्य मदिरा मंडळ असं ठेवायचं.
वा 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 वा, शाब्बास. आर्य मदिरा मंडळ. अहो पण तळीराम, आर्य या शब्दाचा दुरुपयोग नाही का? अहो दारू सारख्या निंद गोष्टीचा असा प्राऊड शब्द जोडणं म्हणजे?
हीच हीच समजूत घालवण्याकरिता ही संस्था स्थापन करा. दारूच्या व्यसनाला सभ्य स्वरूप प्राप्त करून देणं हाच आमचा खटाटोप असणार आहे.
अहो पण नुसत्या शब्दाची सलगी केल्यानं मद्यपानाला महत्व कसं प्राप्त होईल?
काय भगीरथ, तुम्ही अगदी अगदी अजाण आहात. दारूकडे जितका वाईटपणा काय हवा? भर सभेत रंगवलेलं थोबाड कोणी रंगवत नाही, विडीचा धूर सोडणाऱ्याला काही पाहत नाही.
अजिबात नाही.
हम्म पण दारूचा वास कोणाच्या तोंडाला आला की लोक नाक मुरडू लागतात. हे असं का?
का का
का? कारण नेटाने कोणी तसा प्रयत्नच केला नाही.
समजा हे भाऊसाहेब, हे दादासाहेब, ही मोठाली मंडळी हा दारू पिऊन भर दिवसा मनमोकळ्या धेटाईनं सभा व्याख्यानातून वावरू लागली, सरकारी कचेरीतून फिरू लागली, म्हणजे सगळीकडे हा शिरस्ता पडेल आणि चहाप्रमाणे चहाप्रमाणे दारूचं सुद्धा काही वाटेनासं होऊन जाईल. म्हणून आर्य मदिरा मंडळ हेच नाव ठेवा.
शाबास तळीराम, तू एक और मनुष्य आहेस.
बरोबर बरोबर बरोबर. पुढे चला, पुढे चला.
हा, आता काही अवांतर गोष्टी, म्हणजे मंडळाची प्रमुख उद्दिष्ट. मंडळाचा प्रत्येक सभासद दारू पिणारा हवा. आपण दारू पितो हे त्याने चार चौघात उघडपणे सांगायला.
बरोबर. हा.
हा, मंडळामध्ये खाण्यापिण्याची सोय उघड असणार आहे.
बर.
हा? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे हे मंडळ मांसाहाराला उत्तेजन देत आहे.
हा. हा. वा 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 शास्त्री.
अहो अहो, पण मी काय म्हणतो, देसी दारू प्यायला काही हरकत नाही ना?
हा कंगाल मोठा कंजूस आहे.
अ, खुदाबक्ष असं कसं म्हणतात? सर्वांची सोय झाली पाहिजे.
अहो बरोबर आहे.
हो.
गोरगरिबांनी काय करावं?
मग
दारिद्र्याच्या प्रसंगी स्वदेशीकडे साहजिकच सगळ्यांचे लक्ष जातं.
हो हो.
झालं? हा? झालं? हा, रात्री एकदा साडेआठ वाजून गेले की गरजवंताला स्टेशन पर्यंत धाव घ्यावी लागते.
हा. बरोबर बरोबर.
हो, सगळ्या स्टेशनवरून सोय असतेच असं नाही.
हा
अहो, साळूच्या शेतात तुरीची पेरणी करावी अशी अधून मधून काही स्टेशन सोयीची आहेत
हा,
आहे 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 आहे.
आहेत पण दारूची मेल प्रत्येक स्टेशनवर थांबत नाही.
हम्म.
हो, आणि मेलगाडीप्रमाणे दर भारी.
हा?
अहो, अडल्या वेळी नको त्या भावाने घ्यावी लागते.
हा.
म्हणूनच म्हणूनच हे मंडळ सरकारला सारख्या विनवण्या करत राहणार आहे की रात्रीचा साडेआठचा कायदा बंद करा आणि दारूची दुकानं सर्रास अहोरात्र चालू ठेवा.
वा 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 वा.
आणि आणि मी तर म्हणतो दुकानाला परवान्याची आटकाठी तरी कशाला हवी?
कशा हवी? अ, ब- मंडळी, आम्ही ना तिकडे गोव्याला गेलो होतो.
हा.
गोव्याला?
काय गोव्याला?
गोव्याला? हा?
तिथे ना वाड्याच्या दुकानी, कापडवाल्याच्या दुकानी हे खातं असायचं. हो, पोर्तुगीज सरकारचं एकंदरीत धोरणच भारी.
हम्म, हळूहळू हे मंडळ ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणणार आहे.
हा.
हा?
हा.
मंडळी, माझ्या डोक्यामध्ये फार मोठ्या कल्पना आहेत.
हा.
काय ना, आपल्या भगीसर भगीरथासारख्या ना वासाचा फार बाऊ वाटतो. तेव्हा आता लढाईची बिनधुराची दारू निघाली आहे, तशी बिनवासाच्या प्यायच्या दारूचा शोध लावण्याकरिता मंडळातर्फे शिष्यवृत्ती देऊन विद्यार्थी परदेशात पाठवावेत असं मी म्हणतो.
हा. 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 वा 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 वा, वा, वा. शाबास, शाबास.
हे फार चांगलं कलम आहे.
हो, आणि महत्वाचं सुद्धा.
आणि या मंडळाच्या प्रत्येक सभासदानं नवीन सभासद मिळून दारूचा प्रसार जारीनं केला पाहिजे.
जारीनं केला पाहिजे. हो.
आता वेळ फार झाली आहे, तेव्हा चिटणीस, खजिनदार यांची निवड आपण पुढच्या बैठकीमध्ये
चालेल, चालेल, चालेल.
खुदाबक्ष, तुम्ही तुमचा तो हुसेन भाट्यारी आणणार होता सोबत.
पुढच्या वेळेला घेऊन येतो त्याला.
खरं आहे बुवा, सूपशास्त्रात असा सांप्रदायिक मनुष्यच हवा.
आ.
तुका म्हणे येते पाहिजे.
आता हे जे सगळं सांगितलं ते सगळ्यांना मान्य असेल तर सगळ्यांनी हात वर करावे. हो
हो, सगळे एका हातावर तयार आहे.
सगळे.
हो, हो, हो.
आता वेळ फार झाली आहे, तेव्हा सगळ्यांनी तयारीला लागावं.
हो, घ्या.